नमस्कार. लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. परवा मी रस्ता क्रॉस करत होते, त्यावेळेला हे सुचलेलं स्फुट आहे. त्याचं नाव आहे इसाप नीती. मी बिचारी जीव मुठीत धरून रस्ता क्रॉस करायचा प्रयत्न करत असते, पण ट्रॅफिक मला जराही दाद देत नाही. तेवढ्यात एक धिटुकली खारुताई खुशाल उड्या मारत, जीवाची पर्वा न करत रस्ता ओलांडूनही जाते. रस्त्याच्या ऐन मध्यावर एक गाय शेपटीनी उडवते माशा, रस्त्यावरचा पाहत असते तमाशा. नि निर्विकारपणे अन्न हे परब्रह्म म्हणत आरामात केळीच्या साली रवंथ करत राहते. मी मात्र खानावळीतले बेचव अन्न आठवून अजून नाराज असते. घराजवळ पोहोचते तोच शेजारचा कुत्रा जोर जोरात भुंकत दाराशी कोणी परकं आलंय याची दवंडी पेटवत राहतो. अन मी मात्र अनेक आगंतुक विचार भुंकत राहतात, त्यांच्यासाठी मनाचं कवाड सताड उघडं ठेवते. भिंतीवर एक कोळी, भिंतीवरती एक कोळी आमिषाचं जाळं गळ टाकून ध्यानस्थ बसलेला असतो. तिकडून येते माशी गुणगुणत, तिकडून येते माशी गुणगुणत, जाळ्याशी थबकते नि चतुरतेने उडून जाते. आणि मी, मी मात्र मायपाशाच्या जाळ्यात सदा अडकलेली. पतंग पणतीच्या तेजाकडे सर्वस्वाची आहुती देण्यासाठी बेलाशक झेप घेतो. पतंग पणतीच्या तेजाकडे सर्वस्वाची आहुती देण्यासाठी बेलाशक झेप घेतो. नि मी, मी मात्र नाव ज्योती असून पतंगापरी अधांतरी या भवसागरात गटांगळ्या खात राहते, गटांगळ्या खात राहते. जीवनाची इसाप नीती वाचली पाहिजे लवकरच, वाचली पाहिजे लवकरच. आता आज गुढीपाडवा आहे, त्या निमित्त एक आहे मी केलेली. बाहेर अजून आमच्या इथे भरपूर थंडी आहे आणि अजून जरा जरा कुठेतरी पालवी यायला लागली आहे झाडांवरती.
गोठलेली भूमी, गोठलेली भूमी थिजलेली काया, काळोखला आसमंत सारा. गोठलेली भूमी थिजलेली काया, काळोखला आसमंत सारा. तेवढ्यात पडते एक चीर, तेवढ्यात पडते एक चीर आकाशाला नि फोडते रहस्य रश्मीचं भांडार. मन चोरटी आशा पकडते, मन चोरटी आशा पकडते, मी ठामपणे गुंडाळते, हाकलून देते मनातल्या साऱ्या अढी. मी हाकलून देते मनातल्या साऱ्या अढी नि उभारते उंचावर निश्चयाची गुढी. सोनेरी स्वप्न माळ करतात, सोनेरी स्वप्नांची करते माळ, प्रयत्नांचे बांधते पायात चाळ. ही नवीन वर्षाची पाऊलवाट ईर्षेनी चालू लागते नव्या झपाट्यात, नव्या झपाट्यात. नवीन वर्षाची पाऊलवाट ईर्षेनी चालू लागते नव्या झपाट्यात, नव्या झपाट्यात. या गुढीपाडव्यानिमित्त तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. परत लवकरच भेटू.